Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 21 मार्च 2024 रोजी जयदर कळवण येथे प्रज्ञा मेडिकल व जनरल स्टोअर्सच्या उद्घाटनानिमित्ताने प्रज्ञा फाउंडेशनतर्फे मोफत आरोग्य तपासणी व औषध उपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच अर्पण group of blood banks, Nagpur यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. आरोग्य तपासणीत रुग्णाचे रक्तदाब, शुगर, साखरेचे प्रमाण, कान, नाक, घसा, डोळे, त्वचा विकार, अंगदुखी, गुडघेदुखी, पाठीचे दुखणे, संधिवात असे सर्व रोगनिदान केले गेले व त्याबरोबरच रुग्णांना मोफत औषधे देखील देण्यात आली. याचा लाभ लोकांनी चांगल्या प्रकारे घेतला. यामध्ये doctor Pawar, doctor Gaikwad, doctor Kolhe, doctor Chaudhari यांनी मोलाचे उपचार व सहकार्य केले. त्यांचे प्रज्ञा फाउंडेशनची टीम व रुग्णांनी आभार मानले आहे. तसेच प्रज्ञा मेडिकल जनरल स्टोअर्स व अर्पण group of blood banks, Nashik, Nagpur यांच्या सहकार्याने झालेले रक्तदान शिबिरामध्ये लोकांनी उत्साहात भाग घेतल्याबद्दल प्रज्ञा मेडिकल जनरल स्टोअर्सचे संचालक श्री शांताराम भोये व श्री पांडुरंग गायकवाड व त्यांच्या टीमने अर्पण group of blood banks, Nashik, Nagpur यांच्यातर्फे आलेल्या पल्लवी ठाकूर व त्यांच्या टीमचे आभार व्यक्त केले. यावेळी टीम श्री संजय गायकवाड, दशरथ गवळी, देविदास गायकवाड, सुधाकर बागुल, किरण खांडवे, प्रकाश गायकवाड, नरेंद्र मोंढे व जयदर व आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ उपस्थित होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.